भारत निवडणूक आयोगाने सोळा मार्च रोजी लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला आहे. त्यानुसार सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. लोकसभा मतदारसंघासाठी सतरा लाख ब्याऐंशी हजार मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये दोन हजार चोवीसचा विचार केला तर महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर, महायुतीचे विद्यमान खासदार शिंदे गटाचे प्रताप जाधव आणि अपक्ष शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्यात लढत होणार आहे.
अठरा लाखापेक्षा अधिक मतदार जे आहेत ते एकवीस उमेदवारांचं भविष्य जे आहे ते आज ई व्ही एम मशीनमध्ये बंद होणार आहे. सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. आम्ही सध्या शेगावच्या बुरुंगले विद्यालयामध्ये आहेत. येथे आपण पाहू शकता की मतदारांना छानपैकी मतदानाकरता आनंद व्हावा याकरता फुग्यांचा मस्त गेट बनवलेला आहे. तसंच त्याच्या बाजूला एक सेल्फी पॉईंट सुद्धा आहे. सध्या उन्हाचा पारा वाढत चालला असून सकाळी ज्या स्फूर्तने स्फूर्तीनं मतदानाकरता लोक येत होते, आता ती रंगत थोडी थोडी कमी झाली.
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, Buldhana.